सह्याद्री न्यूज नेटवर्क चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. पुरंदर व पुणे जिल्हा तसेच महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करा. राजकीय, कला, क्रीडा, साहित्य, शिक्षण, आरोग्य, सामाजिक, धार्मिक क्षेत्रातील ताज्या बातम्या पहा फक्त आपल्या सह्याद्री न्यूज नेटवर्कमध्ये.
नमस्कार, सह्याद्री न्यूज नेटवर्कमध्ये स्वागत आहे. आज आपण फुरसुंगी गावठाण येथे आहोत. फुरसुंगी उरुळी देवाची नगरपरिषद सार्वत्रिक निवडणूक 2025च्या माध्यमातून अनुषंगाने या ठिकाणी विविध पक्षांची मोर्चा बांधणी या फुरसुंगी आणि उरुळी देवाचीमध्ये चालू आहे. कारण प्रथमच हे निवडणूक होत असताना ज्या पहिल्यांदा जे प्रशासक होते त्यांच्या माध्यमातून येथील सेवा चालू होती, बट पहिल्यांदा ही निवडणूक होते. ही निवडणूक होत असताना तुम्हाला कसं वाटतंय?
खूप छान वाटतंय सर. 12 वर्षानंतर पहिल्यांदाच निवडणूक लागलेली आहे, त्याच्यामुळे खूपच लोक एक्सायटेड आहे त्याच्यासाठी.
अच्छा, तुमच्या फुरसुंगीच्या संदर्भात विचार करायचा झाला, कारण नागरिक क्षेत्र वाढलेले आहे आणि ज्या सोयीसुविधा थोड्याशा थोड्याशा कमी पडत आहेत पण प्रशासनाकडून, परंतु तुम्हाला कोणाचा आशा वाटतोय की त्यांच्या माध्यमातून काम होईल?
आम्हाला शिवसेनेकडून आशा वाटते की त्यांच्या माध्यमातून खूप काम होईल इथे.
अच्छा.
कारण पुरंदर हवेलीचे आमदार माजी राज्य जलसंपदा मंत्री विजय बापू शिवतारे यांचंही खूप इथं कॉन्सन्ट्रेशन आहे आणि डेव्हलपमेंटसाठीही खूप कॉन्सन्ट्रेशन आहे. सो आम्हाला त्यांच्याकडूनच होप्स आहेत.
अच्छा, तुमच्या प्रभागामधले जे उमेदवार आहेत, ज्या प्रभाग क्रमांक किती आहे?
हा प्रभाग क्रमांक 7 आहे.
हां.
या प्रभागामध्ये संतोष आबा आबनावे हे SCचे पुरुष आहेत. राणीताई हरपळे हे सर्वसाधारण महिला आहे. त्याच्यानंतर अमित सरोदे हे नाही, अमित सरोदे हे SCचे कमळ पक्षाकडून आहेत.
नगराध्यक्षपदाचे आहे. हां, सॉरी.
त्याच्यानंतर राखीताई हरपळे हे सर्वसाधारण महिला आहेत. त्याच्यानंतर निखिल मनोहर सरोदे हे SCचे पुरुष आहेत घड्याळाकडून आणि कांचनताई हरपळे हे सर्वसाधारण महिला आहे घड्याळाकडून.
काय वाटतं पण तुम्हाला इथे कुणाची हवा वाटते?
आम्हाला इथं शिवसेनेचीच हवा वाटते.
विजयबापू शिवतारेंच्या बाबतीत काय मत आहे तुमचं?
विजयबापू शिवतारे हे अतिशय कार्यक्षम आमदार आहेत आणि आम्हाला त्यांच्याकडून खूप होप्स आहेत की गावाची डेव्हलपमेंट ही त्यांच्याकडूनच होईल.
धन्यवाद दादा. तुम्हाला काय वाटतं?
मला शिवसेनेकडूनच एक आशा आहे की आपल्या गावचा विकास भरपूर होईल, नगर परिषदेचा वगैरे. आमचा आशा आहे की आम्ही शिवसेनेला प्रचंड बहुमताने निवडून देऊ.
तुमच्या नगर परिषदेवर कुणाचा झेंडा फडकेल?
आणि आमच्या फुरसुंगी उरुळी देवाची नगर परिषदेवर शिवसेनेचा झेंडा फडकणार.
तुम्हाला काय वाटतं?
शिवसेनेचा झेंडा फडकणार फुरसुंगीमध्ये.
विजयबापू शिवतारे यांच्याबद्दल तुमचं काय मत आहे?
शिवसेना बापू सुधीर बापूचं चांगलं काम आहे इथं. उरुळी फुरसुंगी.
अच्छा, धन्यवाद. अच्छा, काय वाटतं?
बस, उरुळी फुरसुंगीमध्ये चांगलं काम आहे त्यांचं.
झेंडा कुणाचा लागणार मग?
शिवसेनेचा.
ओके दादा, धन्यवाद. आपल्याबरोबर काही नागरिक आहेत, मला काय वाटतं, कोण बोलणार आहे अजून? या इकडे.
दादा या, तुमचं नाव काय दादा?
आदित्य अबनोय.
नवे दादा, काय वाटतं तुला या नगर परिषदेची पहिल्यांदा निवडणूक होते आणि कुठंतरी एक नगर परिषद स्थापन होताना तुम्हाला काय वाटते?
नगर परिषद स्वतंत्र स्थापन होते फुरसुंगी उरुळीची, तर चांगलीच गोष्ट आहे. म्हणजे ज्या समस्या आपण घेऊन जायत होतो पुणे महानगरपालिकेकडे, त्याचा विलंब होत होता ज्या समस्यांना, तर त्या संदर्भात तर आता उरुळी फुरसुंगी होते ही तर चांगलीच गोष्ट आहे. मग
तुमच्या प्रभागामध्ये विजयबापू शिवतारेंचं किंवा प्रभागामध्ये तुमच्या फुरसुंगी उरुळी देवाची नगर परिषदेवर कुणाचा झेंडा लागेल असं तुम्हाला वाटतं?
आता काटे की टक्कर म्हणता येईल असं झालेलं आहे सगळे.
हां हां, तरी बी तुम्हाला काय वाटतं?
तरी पण स्थानिक आमदार बापू असल्यामुळे बापूंचं प्रभागात भरपूर लक्ष आहे, कामं पण आहेत बापूंची, त्याच्यामुळं मला तर वाटतं भगवा फडकेल.
ओके दादा, thank you very much, धन्यवाद.
हां.
फुरसुंगी उरुळी देवाची सार्वत्रिक निवडणूक मोठ्या उत्साहात पार पडत असताना आपल्याला फुरसुंगी गावठाणमध्ये काही मतदार भगिनी आहेत आपल्याबरोबर. ताई नमस्कार, तुम्हाला काय वाटतं या निवडणूक पहिल्यांदा होते, कसं वाटतं तुम्हाला?
मी निवडणुकीबद्दल खूप एक्सायटेड आहे आणि माझं मत धनुष्यबाणालाच आहे. विजय बापू शिवतारे यांनी आमच्या गावासाठी खूप काही केलेलं आहे. आमच्या गावात पाण्याची योजना प्रथम त्यांनी चालू केली. रस्ते वगैरेही खूप चांगल्या पद्धतीने त्यांनी आमच्या गावामध्ये काम केलेलं आहे. त्यामुळे मी सगळ्यांना सांगते, पूर्ण महिला आणि ह्यांना जेंट्स ह्यांच्यातर्फे सगळ्यांनाही विनंती करते की सगळ्यांचं मत हे धनुष्यबाणालाच असं.
तुम्हाला लाडक्या बहिणीची योजना आवडली का?
हो, खूप जास्त.
हो, आवडले ना, छान आहे.
काय वाटतं तुम्हाला तुमच्या नगर परिषदेवर कुणाचा झेंडा फडकेल इथे?
शिवसेनेचं.
शिवसेनेचा. हा, शिवसेना.
शिवसेनेचा. काय तुमच्या प्रभागाचे उमेदवार कोण आहे
अरे संतोष आबा.
संतोष आबा आबनावे.
आणि दुसरा महिला उमेदवार?
राणी हरपळे.
राणी हरपळे.
अच्छा, दोघे सुशिक्षित आहेत, हुशार आहेत.
हा, हो, हुशार आहे.
हो,
विजय बापूंचं कसं काम वाटतं तुम्हाला?
छान वाटतं विजय बापूंचं काम, त्यांनी सहकार्य
खूप छान.
ममताताई शिवतारे बाबा यांच्याबाबत तुमचं काय मत आहे?
लय केलं.
त्यांच्याबद्दल पण माझं मत खूप छान आहे. विजय हा त्यांचाच होणार.
आणि भगवा?
भगवा या आमचाच फडकणार.
फडकावणार, फडकणार.
ताई नमस्कार, काय वाटतं तुम्हाला ही प्रथम निवडणूक होते, कारण गेले 9 वर्षे निवडणूक नव्हती, प्रशासक लागला होता आणि कुठेतरी विकास कामांना खीळ बसली होती, परंतु तुमच्या फुरसुंगीच एरियाचा विचार करता तुम्हाला कुणी जास्तीत जास्त मदत करायचा प्रयत्न केला?
खरं सांगायचं म्हटलं तर सगळ्यात जास्त आम्हाला विजयबापू शिवतारेंनी खूप सहकार्य केलेलं आहे.
हां हां.
त्यांचं म्हणजे असं असं अजूनपर्यंत आमच्या गावात अशी कुठलीच गोष्ट नाही होणार असं कधी झालेलंच नाही आहे. पूर्णपणे विजयबापू शिवतारेंनी पूर्ण शब्द हा नेहमीच पाळलेला आहे आणि आम्हाला पूर्णपणे खात्री आहे की आमचा हा झेंडा जो आहे तो भगवाच फडकणार आहे आणि विजय हा पूर्णपणे शिवसेनेचाच होणार आहे.
पाळलेला आहे.
आणि
आपल्या ज्या विविध योजना आहेत त्यामध्ये तुमची मेन पिण्याच्या पाण्याचा प्रश्न होता, कचऱ्याचा प्रश्न होता, कचरा कुंडी कुणाच्या माध्यमातून हटवण्यात आली किंवा पाण्याचा जो प्रश्न आहे तो कुणाच्या माध्यमातून सोडवला?
बापूंच्याच ह्याने.
ह्या सगळ्या योजना ज्या आलेल्या आहेत ते पूर्णपणे शिवतारे बापूंच्याच हातून आलेल्या आहेत आणि आम्हाला त्यांचा खूप अभिमान वाटतो.
अच्छा
इथून पुढेही आमचे सर्व जे काय अपेक्षा आहेत ते विजयबापू पूर्ण करतील ही आम्हाला 100% खात्री आहे.
ताई, धन्यवाद, धन्यवाद, thank you very much. एकदम भारी केलं.
दादा नमस्ते. तुमच्या फुरसुंगी उरुळी देवाची नगरपरिषदेची सार्वत्रिक निवडणूक होत असताना काय वाटतं तुम्हाला की या ठिकाणी निवडणूक होताना वेगवेगळ्या पक्षांचं पॅनल या ठिकाणी पडले, प्रत्येकाने प्रत्येकाची ताकद लावलेली, कोणाचा झेंडा या ठिकाणी लागेल?
या ठिकाणी फुरसुंगी उरुळी देवाचीच्या शिवसेनेचा भगवा झेंडा फडकणार आहे. नगराध्यक्ष व सर्व नगरसेवक प्रचंड मताधिक्याने विजयी होणार आहेत, कारण की नामदार विजयबापू शिवतारे व महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे यांच्या माध्यमातून आम्ही बापू आमदार नसताना 19 ते 24 जी पाणी पुरवठा योजना बंद झाली होती, ती बंद झालेली पाणी पुरवठा योजना महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे झाल्या झाल्या लगेच त्यांनी 8 दिवसात दौरा करून पश्चिम महाराष्ट्राचा, त्याच्यात फुरसुंगी गावच्या पाणी पुरवठ्यासाठी 25 कोटी रुपयाचा निधी दिला व प्रत्येकाच्या घरोघरी पाणी आता मिळतंय. तरी जे राहिलेलं पाणी आहे ते आता नामदार विजयबापू शिवतारे हे आमदार झालेले आहेत आणि महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री, सध्या उपमुख्यमंत्री व नगरविकास मंत्री यांच्या प्रचंड मेहनतीने व विजयबापूच्या पाठपुराव्याने व फुरसुंगी ग्रामस्थांच्या हे सर्व नगरसेवकांच्या विशेष प्रयत्नाने परत 100 कोटी रुपयाचा निधी मिळालेला आहे. आणि पाणी पुरवठा हा प्रत्येक घरात कमीत कमी 8 तास हा रोजची रोज पाणी पुरवठा करण्याचा 8 बाय 24चं आमचं नियोजन आहे. ही नगरपालिका देशातली पहिली नगरपालिका होईल. 200 ते 300 कोटी रुपयाचा नुसता पाणी पुरवठ्यावर निधी करणारी एक आदर्श शहर करण्याचा विजयबापू शिवतारे यांचा मानस आहे. तरी एक आदर्श फुरसुंगी उरुळदेवाची नगरपालिका होणार आहे आणि इथं जास्तीत जास्त कचरा डेपोचं कॅपिंग असेल व रस्त्याचे कामं असतील, ही नामदार विजयबापू शिवतारे यांच्या माध्यमातूनच झालेली आहेत आणि इथून पुढे बी होणार आहेत. TP scheme असतील, ही सर्व कामे नामदार विजयबापू शिवतारे यांच्या माध्यमातून व या सर्व भावी नगरसेवकाकडून व नगराध्यक्षाकडून होणार आहेत. तरी फुरसुंगी ग्रामस्थांना विनंती करतो की शिवसेनेचे धनुष्यबाण या चिन्हावरील बटन दाबून प्रचंड बहुमताने विजय करावे. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. शबान धनुष्यबाण धनुष्यबाण.
दादा, thank you very much.